नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझं terracegarden, kitchen garden आणि परत मी पुढे पण झाडं ठेवलेली आहेत ती सर्व दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि आता मी सुरुवात करते. इथे पहा, मी सुरुवातीलाच तुम्हाला आळू दाखवते. बघा मस्त पानं तयार झालेली आहेत. आणि इकडे बघा माझा गुलाब आहे आणि गुलाबाला कुठलं खत द्यायचं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्कीच देऊन पहा, खूप छान तुम्हाला उपयोग होईल. मला बघा किती छान उपयोग झालेला आहे, नक्कीच देऊन पहा. आणि गुलाब बघा किती फुले आलेले आहेत आणि हा गुलाब मी उन्हाळ्यामध्ये लावलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे सुकलेला होता, थोडासा मला वाटतं थोडासा जिवंत होता. आणि आता बघा मस्त सुंदर अशी फुले आलेली आहेत. आणि इकडे बघा हा सोनटक्का आहे आणि हा पण मी पावसाळ्यामध्येच लावलेला आहे. आणि बघा ना मस्त त्याला नवीन फुटवे आलेत आणि फुले पण येतील. आणि याची फुले कशी येतात हे मला काय माहिती नाही, कारण हा माझ्याकडे पहिल्यांदाच मी लावलेला आहे आणि नवीनच आहे. बघा मस्त सगळीकडेच कळ्या आलेल्या आहेत. बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत. आणि इकडे बघा भेंडी आहे, भेंडी मी तोडलेली आहे आणि आता भेंडी पण खूप उंच झालेली आहे. 2-3 भाज्या मी खाल्ल्या भेंडीच्या. आणि इकडे बघा हे आहे डांगर आहे आणि दुधी भोपळा पण आहे, पण भरपूर पाऊस होता त्याच्यामुळे दुधी भोपळे डांगर वगैरे झालेले नाही. इकडे बघा हळद आहे, हळद पण बघा मस्त त्याची वाढ झालेली आहे. आणि हळदीची माती बघा कमी पडली, आता परत त्याच्यामध्ये आपल्याला माती टाकायची आहे.
जेवढी पण
नवीन हळद येईल ती वरती येईल आणि ती हिरवी होईल, त्याच्यामुळे आपल्याला मातीने झाकून घ्यायचं आहे, म्हणजे हिरवी पडणार नाही हळद. आणि इकडे बघा सुरण लावलंय, सुरण पण मस्त झालंय, आंबाडी आहे. आणि इकडे पहा माझे गुलाब आहेत कटिंगपासून लावलेले ते. आणि बघा मस्त अशी त्याला पण फुले आलेले आहेत. बघा सगळीकडे मस्त नवीन फुटवे, कळ्या, फुलं सगळीकडे छान असे आलेले आहेत. आणि गुलाब पण बघा मस्त हेल्दी हेल्दी झालेले आहेत आणि नवीन फुटवे अजून छान छान येतात बघा मस्त. त्याच्यामुळे खूप छान असं मस्त गार्डनमध्ये गेलं का सुगंध येतो गुलाबांचा, फुलांचा. आणि इकडे पहा वांगी आहेत आणि ह्या वांगी आता मी लावलेली आहेत आणि हे कटिंगपासून लावलेली होती जास्वंदीच बघा, आणि त्या मी ट्रान्सफर केलेल्या नाही, त्याच्यातच आहेत, पण त्याच्यातच बघा आता फुले यायला लागलेले आहेत.
बघा कटिंगपासून तरी पण छान रिझल्ट येतो, नक्कीच लावून पहा तुम्ही. आणि इकडे पहा मी पान लावले, हे पण पावसाळ्यामध्येच लावलेलं होतं आणि लावलेलं तेव्हा पूर्णपणे त्याची पानं सुकलेली होती आणि आता बघा मस्त हिरवगार असं झालंय. आणि इथे बघा झेंडू, हे झेंडू मी घरी गेली होती तेव्हा घेऊन आलेली होती. आणि इकडे पहा ऑफिस टाईम, त्याला भरपूर फुले येतात आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे माझं ऑफिस टाईम दाखवलेलं आहे. एवढीच फुलं आणि सकाळी सकाळी छान गार्डनमध्ये वाटतं सगळीकडे मस्त फुलं आणि माझं पूर्ण हेल्दी असं गार्डन बघायला. जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही लावून पहा, खूप छान गार्डन तयार होतं. आणि माझ्या गार्डनमध्ये कीड वगैरे जास्त काही लागत नाही आणि लागलीच तर त्याला नीम ऑइलचा स्प्रे करते, त्याच्यामुळे कीड नाहीच असते माझ्याकडे गार्डनमध्ये. आणि इथे पहा हे पण ऑफिस टाईमच आहे, याला पण भरपूर फुले आलेली आहेत बघा आणि कळ्या पण खूप होत्या, माझ्या मुलीने तोडल्या. आणि हे बघा माझं संपूर्ण terracegarden बघा छोट्याशा जागेमध्ये आहे तरी त्याच्यामध्ये मी भरपूर काय काय लावलेलं आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही पण लावून पहा. आणि आता मी खाली आलेले आहे आणि हे बघा हे कनेरी आहे माझी, याला बघा 5 वर्ष झालेले आहेत कनेरीला आणि बघा त्याला पण मस्त फुले येतात, आता भरपूरच येतील, कळ्या मस्त सगळीकडे आलेल्या आहेत. आणि इकडे पहा हे फुटबॉल लिली आहे बघा, आता मस्त हिरवीगार झालेली आहे. आणि ही आहे माझी लिली बघा सतत छान फुले देते, मस्त बघा फुले आलेले आहेत. मागच्या वेळेस 2 होते, आता एकच आहे. आणि इकडे बघा हे माझं स्नेक प्लांट आहे, ते पण मस्त झालेलं आहे, भरपूर तयार झालेले आहेत. आणि इकडे पहा माझी जास्वंद आहे, त्याला बघा किती छान कळे आलेले आहेत. आणि हा चाफा आहे, चाफ्याची वाढ बघा मस्त झालेली आहे. इकडे मोगरा आहे, मोगऱ्याला पण आता कळ्या येतील. आणि इकडे पण बघा मी जास्वंदीच लावलेले आहेत. आणि ही बघा छोटीशी जास्वंद आहे, पण त्याला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत बघा. सगळीकडेच पानं कमी आहेत आणि कळ्या सगळीकडे जास्त आहेत, भरपूर आलेल्या आहेत. आणि इकडे बघा कुंदाचं झाड आहे, त्याला पण मस्त कळ्या आलेल्या आहेत आणि फुले पण भरपूर आलेली आहेत. मागे पण आली होती आणि आत्ताही. आणि थोडासा व्हिडिओ टाकायला मला उशीर झालेला आहे, पण आता भरपूर छान फुले आलेले आहेत मस्त. आणि इकडे पहा माझी ॲपल बोर आहे, त्याला पण सगळीकडे छान बोर आलेले आहेत. आणि ही बघा जास्वंद आहे, जास्वंदला पण फुले यायला लागलेले आहेत. आणि हे शमीचं झाड आहे बघा किती छान वाढलेलं आहे, कसं बसं तरी वाचवलेलं आहे मी ते. 2 होती, एक पाण्याने खराब झालं. आणि इकडे पहा माझं पारिजातक आहे, त्याला पण छान फुले येतात बघा मस्त.
आणि आत्ताच बघा कळ्या आलेल्या आहेत मस्त. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आता त्याला खत द्या, म्हणजे फुले येतील भरपूर अशी थंडीमध्ये. आणि ही बघा फुले सकाळी सकाळी पडलेले आहेत बघा. आता ती मी सर्व उचलते फुले. आणि बघा सुरुवातच झालेली आहे आणि याचा सुगंध खूप छान येतो, मस्त वाटतं बघा किती छान. त्याची फुले पण मस्त दिसतात आणि एकदम नाजूक अशी राहतात फुले. ही पहा सगळी फुले मी उचलून घेतलेली आहेत बघा किती सुंदर दिसतात. आणि इकडे जास्वंदी आहे बघा, त्याला पण मस्त फुले आलेले आहेत आणि सगळीकडे छान कळ्याही आलेल्या आहेत बघा. मस्त सुरुवात ही आत्ताच झालेली आहे. जेवढी पण फुलांची झाडं आहेत ती आता फुलायला लागलेली आहेत. म्हणून जर तुमच्या झाडाला फुले येत नसतील तर तुम्ही आता खत द्या, म्हणजे सगळीकडे छान फुले येतील. इथे बघा किती छान सोनटक्क्याला फुले आलेले आहेत आणि खूप सुगंध येतोय. आणि फुले बघा बटरफ्लाय सारखी दिसतात आणि खूप नाजूक पण आहेत बघा. आणि हे फूल माझ्या बागेमध्ये पहिल्यांदाच आलेलं आहे आणि कसं तोडायचं हे मला माहिती नव्हतं. मी तोडायला गेली तर कळ्या पण तोडून ठेवलेल्या आहेत. आणि बघा मस्त असं दिसतं. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.